आमच्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळीस या वाघिणीची तीन बछड्यांसह कशी झाली दमदार एंट्री.
तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज आपण बनवलेले आहेत छान असे मोदक.
गणपती बाप्पाचं जे राहिलेलं निर्माल्य आहे ते कुठे विसर्जित केलं हे व्हिडिओमध्ये नक्की पहा.
वा वा.
चला छोटू, सोड सोड. अय छोट्या, आज खाली धर, खाली.
तर अशा पद्धतीने हे मोदक करून घेतलेले आहेत. तर आता तेलामध्ये मी तळून घेते हे मोदक बाप्पासाठी. तर मैत्रिणींनो, आज आहे अनंत चतुर्दशी आणि बाप्पासाठी खूप असे मस्त मोदक बनवलेत आणि आता आपले बाप्पा आज विसर्जन करणार आहोत आपण. तर दहा दिवस बाप्पांनी खूप असा आनंद दिला. आपण वेगवेगळ्या पद्धतीने मोदक लाडू त्यांना करून घातले आणि आज बाप्पा जात आहे तर खूप मनाला थोडंसं चुरचूर पण लागले आता. तर आता मोदक करून घेते आणि आपण आपल्या बाप्पाचं विसर्जन कसं होतंय तर ते आता आपण बघूया. तर आम्ही करणार आहोत संदीप दादाच्या शेततळ्यामध्ये विसर्जन बाप्पाचं. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मोदक तळून घेते अगोदर मस्त असे बाप्पासाठी. तर चला आमच्या बरोबर आता बाप्पाचं विसर्जन करायला.
तर संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि मोदक बनवून घेतले, सर्व तयारी झालेली आहे. आणि आपण गणपती बाप्पाला जागेवरून सकाळीच हलवलं होतं, कारण पौर्णिमा लागणार होती, त्यामुळं अगोदरच हलवून ठेवलेलं होतं बाप्पाला. तर आता फक्त बाप्पाचं विसर्जन करायचं आहे आपल्याला. तर चला आता आरती करून घेऊ. दहा दिवस घरामध्ये खूप छान असा उत्सव झाला, आनंद झाला, बाप्पा आनंदच घेऊन आले. आणि मुलांनाही छान असे संस्कार लागतात, मंत्र शिकतात, आरत्या शिकतात मुलं या निमित्ताने. आणि घरामध्येही खूप सुंदर धूप दीपाचा सुगंध दरवळतो आणि दिवसभर कुणीतरी आपल्या पाठीमागं आहे, कुणीतरी आपल्या घरामध्ये आहे असं वाटतं. आणि एक कोपरा असा गच्च भरलेला वाटतो आणि खूप असं प्रसन्न वाटतं घरामध्ये.
छोट्या आरती.
आरती जागेवर आले होय.
आता कसं यावा? उठा, कोणाचे गणपती इथे उचला. एवढ्या सगळ्या
लाईक करू, शेअर करा.
या रे या सारे या आबाले गजाननाला ओळवया.
बॅगमध्ये गणपती बाप्पाचं दहा दिवसाचं हे निर्माल्य आहे. पान, फूल, दुर्वा सर्व काय असन नसन ते. तर आपण इतके दहा दिवस फुलं वाहिलेले आहेत. तर आपण हे कुठंही फेकून न देता आपल्या परसबागेमध्ये मातीमध्ये पुरून टाकायचेत. तर ही सर्वांना विनंती. तर गणपती बाप्पाचा आपण दहा दिवस एवढी मनोभावे पूजा करतो. तर हे निर्माल्य फक्त पायाखाली खाली येऊ देऊ नका आणि आपल्या परसबागेमध्ये खत म्हणून पण याचा उपयोग होतो. तर गणपती विसर्जन झाल्यानंतर मी हे निर्माल्य परसबागेमध्ये टाकणार आहे ना काकू.
सारे सारे एक दोन तीन चार
हे त्याच्यात टाक सगळं आता ते निर्माल्य काढून
हे जाऊ दे ना गणपती सोबत.
गणपतीचा जय जयकार.
सगळंच जायचं का? एक
असायला होतं हे हार काढ मोठा ते बसला होता ना
शिवम तू उचल आणि त्याच्या हातात दे.
हे हार दे.
सकाळीच थोडासा हलवलेला आहे ना, आता फक्त उचलून हे करायचं. बाप्पा
काढ सगळं ते. हा गणपती बाप्पा घेतात.
मी घेतो मी घेतो मी घेतो.
लय भारी बाप्पा होता बाई आमचा यावेळेस.
ते बाप मामा तुझ्या हातात देईन.
अरे
हळूच आहे.
खालून धर रे पोरा, खालून धर.
वा वा.
चला छोटू
मुंग्या आहेत गाड्या याला.
सोड सोड. अय छोट्या आज खाली धर, खाली असं.
एक दोन तीन चार
तीन चार गणपतीचा जय जयकार. चला चला छोटू
थाट माट. ये ना काकू इकडं.
दे आता.
बापरे, काकूला तर गाणंच येत आहे. किती गणपती बुडवले सकाळपासून?
झापडले पाहिजे ना.
दोन गणपती बुडवलेले दिसते सकाळपासून आहे ना? तिथं घे.
पडताळ मामाचा एक आमचा आहे,
हा हा.
ऋषांक तू इथे
पलीकडचा आमचा आहे. आमचा घ्यावा. मिठाचा आहे का?
ए बाबा मिठाचं नाही केलं नाही लक्षात.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. आमची विहीर पाण्याने गच्च भरलेली आहे, पण आमचं शेत थोडंसं लांब असल्यामुळं जायला रस्ता नसतो. तर आम्ही संदीप दादाच्या तळ्यामध्ये दरवर्षी गणपती बुडवत असतो. तर यावर्षीही आम्ही संदीप दादाच्या तळ्यामध्येच गणपती बुडवलाय आणि त्या अगोदर दोन गणपती तिथं तळ्यामध्ये अगोदरच आलेले आहेत. तर इथं आम्ही सर्वांनी मिळून मस्त अशी आरती केली. काका पण आरतीला आलेले आहेत आणि मुलं सर्व आहेत. तर अशा पद्धतीने आरती करून आणि मग नंतर आम्ही गणपती बाप्पाचे विसर्जन केलेलं आहे. तर पाठीमागं काकू पण आहे. तर अशा पद्धतीने सर्व असे आपल्या या कार्यक्रमामध्ये छोट्या छोट्या कार्यक्रमामध्ये आनंद घेत असतात, सहभागी होत असतात. तर मुलांना तर सारखी बुळबुळ चा चालू असते मुलांची.
काढून घ्या अक्का बाई.
बुडू द्या अगोदर आणि
आज दिवस आधी बुडव मग वरून टाकायचं.
पुढच्या वर्षी परत या, सुख घेऊन
घ्या
तुम्ही सोडा.
लवकर या.
चला चला पप्पा.
गणपती बाप्पा.
मोरया.
धर ना काय बाबा.
किती वेळ असं करायचं मग बुडवायचं?
ओ पप्पा
पाच वेळा पाच वेळा.
हा हम्म हा धर
पप्पा चला. अजून
थांब रे तिकडं तर हे येतं काकून त्या.
अजून खा. हा सगळे माणसं आहेत ना, सगळ्यांना एक एक आला पाहिजे. तिकडे घे राजवीर.
द्या माझ्या.
हम्म
तू मागच हो.
कोण होते अजून?
शिवम मामा हात पकड.
पडतंय मामा घे पडतंय सोपं.
शिवम मामा हात धर.
खाली उतर, उतर ना खाली.
हा इथं लांबून बघायचं, लांबून.
मोठं विसर्जन करून मी करतो.
एक तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
पाच वेळा.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
रुको बघ.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया,
पुढच्या वर्षी.
एक दोन तीन चार.
झालं ना पाच आता.
गणपती बाप्पा
मोरया.
तसं नाही, असं असं ठेवा, असं असं.
पुढच्या वर्षी
हा,
असं
लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या म्हणायचं, मग लवकर लवकर येते ते.
ते सगळे तसेच म्हणून. हो, ते मुंडीच फोडीन ते
जात का नाही खाली बाबा त्या?
सोडू का? जाईन ना?
नाही ना, सोडा.
हा, नाही नाही,
त्यापुढचं फोडीन ते.
ए, जाऊन उभा राहिलाय.
सगळे शेजारी
किती शेजारी
वा किती भारी.
शेजारी.
शेजारी जाऊन उभा राहिले.
शेजारी शेजारी आले सगळे.
तो तो पलीकडचा तुमचा आहे का?
ए, नाचा रे जरा नाचा.
हा.
पुढच्या वर्षी येणारच आहे.
तो तुमच्या घराकडे पाहतोय.
हा, आमच्या घराकडे बघतोय.
त्यामध्ये.
तर आपले गणपती बाप्पा आता विसर्जित झालेले आहेत आणि हे जे निर्माल्य आहे गणपती बाप्पाला आपण दहा दिवस वाहिलेलं, तर हे परसबागेमध्ये मातीमध्ये आपल्याला पुरून टाकायचं आहे. तर त्यापासून खत होतं आणि त्याच्या रूपानं गणपती बाप्पाचा आशीर्वादही आपल्याला राहतो. तर या झाडांना जेव्हा वांग्याचे फळं येते, फुलं येते, तर त्या निमित्ताने त्या पद्धतीने गणपती बाप्पा आपल्यामध्ये राहत असतात. तर अशा पद्धतीने मी हे सर्व निर्माल्य मातीमध्ये पुरून टाकलेलं आहे. तर खत तयार होऊन या झाडांना त्याचा उपयोग होतो आणि हे पायाखाली पण येत नाही.
तर कंपोस्ट खत तयार होतं याचं. इकडं तिकडं विसर्जित करून पायाखाली तुडण्यापेक्षा आपण हे झाडामध्ये टाकलं ना तर खत पण तयार होतं, आपल्या झाडाला पण काम येतं. आणि गणपती बाप्पांचं जे आपण रोज वाहिलेलं असतं श्रद्धेने, तर फुलं पानं आणि दुर्वा काय असेल ते, तर ते सर्व आपण असं झाडामध्ये टाकलं ना तर पायाखाली येत नाही. आणि गणपती पती बाप्पांचा आशीर्वाद पण आपल्याला या झाडाच्या रूपाने कायम राहतो. त्यामुळे मी आता इथं हे सगळं निर्माल्य आपल्या परसबागेमध्ये विसर्जित केलेलं आहे.
तर आज आहे दुसरा दिवस आणि हा व्हिडिओ मी अनंत चतुर्थीच्या दिवशी शूट केलेला आहे. तर त्याच रात्री आपल्या परिसरामध्ये एका वाघिणीचं आगमन झालं आणि तिच्या मागं तीन पिल्लंही होते. तर गणपती बाप्पाला आपण विसर्जित केलं आणि आमच्या परिसरामध्ये वाघिणीचं आगमन झालं. तर थोडीशी क्लिप माझ्याकडे आलेली होती, तर ते वाघिणीचे पिल्लं आणि वाघीण तुम्हाला दाखवली. तर पहा कशी पट्ट्याची वाघीण आहे. तर खूप असं भयंकर दृश्य. तर लोक आता खूप भयभीत झालेले आहेत, रस्त्याने जायला सुद्धा भीती वाटते. आणि आता पूर्ण परिसरामध्ये कापूस कापूस आहे आणि कापूस वेचायला पण आता आलेला आहे. तर आता बायका पण घाबरतात कापूस वेचायला. तर आमच्या परिसरामध्ये बिबट्यांनी आणि पट्ट्याच्या वाघांनी खूप असं धुमाकूळ घातलेला आहे. रात्रीसुद्धा येणाऱ्या जाणाऱ्यांना ते अडवतात. तर तुम्हाला मी दाखवलेला आहे पट्ट्याचा वाघ.